आपण बघताय दुपारच्या बातम्या आणि आता बातमी आहे निवडणूक आयोगासंदर्भातली. कोणत्याही राजकीय पक्षाने सरकारी पैशांचा वापर हा आपल्या प्रचारासाठी करू नये, असं केलं तर निवडणूक आयोग अतिशय कडक अशी कारवाई करणार आहे, अशा प्रकारचे आदेश निघाले आहेत. प्रशांत कदम आपल्या सोबत आहेत. प्रशांत, नेमके काय आदेश आहेत हे?
अश्विन, उत्तर प्रदेश निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती हा अतिशय मोठा निर्णय निवडणूक आयोगाचा म्हणावा लागेल.
हं.
ज्या पक्षाचं सरकार असतं त्या त्या पक्षाकडून अनेकदा सरकारी पैशांचा वापर त्या पक्षाच्या निवडणूक चिन्हाच्या प्रचारासाठी किंवा स्वतःच्या प्रचारासाठी एक प्रकारे केला जातो.
हो.
अनेकदा सरकारी जमिनींचा वापर होतो. तर हे सगळे प्रकार यापुढे टाळावेत आणि जर असं काही निदर्शनास आलं तर इतकी मोठी कारवाई होऊ शकते की त्या पक्षाचं चिन्ह जे आहे, निवडणूक चिन्ह, ते मागं घेतलं जाऊ शकतं.
हो. हो.
अशा प्रकारची तंबी जी आहे ती निवडणूक आयोगाने दिलेली आहे. मुळात निवडणूक आयोगाचा हा जो निर्णय आहे तो दिल्ली हायकोर्टातल्या एका केसच्या बाबतीत आहे, ज्याच्यामध्ये मायावतींच्या वरती अशा पद्धतीचे आरोप लावण्यात आलेले होते.
बर.
उत्तर प्रदेशमध्ये जेव्हा मायावतींचं सरकार होतं तेव्हा त्यांनी नोएडा हा जो परिसर आहे त्या ठिकाणी एक मोठं पार्क तयार केलेलं होतं, ज्याच्यामध्ये त्यांच्या पक्षाचं निवडणूक चिन्ह आहे हत्ती.
हं.
तर या हत्तीचे भले मोठे पुतळे या ठिकाणी उभारण्यात आलेले होते. अनेक मान्यवर व्यक्तींचे देखील पुतळे होते. पण एक प्रकारे सरकारी जमिनीचा अशा पद्धतीनं वापर त्यांनी केलेला होता, ज्याच्या विरोधात हायकोर्टात केस आलेली होती.
बर.
या पार्श्वभूमीवरती निवडणूक आयोगाचा हा निर्णय आहे आणि आयोगाने यावेळी तंबी दिली आहे की अशा पद्धतीची कुठलीही केस जर भविष्यात आढळली तर त्या पक्षावरती त्या पक्षाचं निवडणूक चिन्ह मागे घेण्याची वेळ येऊ शकते.
हो. ठीक आहे प्रशांत, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.